सांगितलंय, बिट्टीचा पार्ट हा खूप महत्त्वाचा आहे. बिट्टी अतिशय बारीक असते आणि बिट्टी अं, म्हणजे दहा ते पंधरा टक्के बिट्टी आहे, निव्वळ दाण्याचं प्रमाण आहे पायनियर पी पस्तीस चोवीसमध्ये. आज आम्ही ज्या अंचल गावामध्ये आज लाईव्ह थ्रेशिंग डे केला, लाईव्ह थ्रेशिंग डेमध्ये शाईनाथ भाऊ जाधव यांचं विक्रमी उत्पादन आम्ही या ठिकाणी काढून दाखलं. अं, सव्वा दोन एकरामध्ये त्र्याऐंशी क्विंटल, अं, पावणे दोन एकरामध्ये सॉरी त्र्याऐंशी क्विंटल उत्पन्न या ठिकाणी विक्रमी काढून दाखवलं. लाईव्ह ह्या साडेतीनशे ते अं, शेतकऱ्यासमोर आम्ही प्राख्यात हे प्रात्यक्षिक पूर्ण केलं. जे की वाणाचे कॅरेक्टर असतील ते अं, आम्ही संपूर्ण समजून सांगितले. आणि अं, जे की अं, येणाऱ्या हंगामात अं, जे की पायनियर कंपनी जे की डीलर लोकल डीलर डीलर लोकांना न देता अं, शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन उपक्रम राबवते, जे की आज पायनियर कंपनी सपनो की उडान ही आहे नवीन एक ॲक्टिव्हिटी राबवते, जे की तुमच्याच गावातले काही आम्ही शेतकरी अं, मे महिन्यामध्ये अं, जे आम्ही अं, जे रजिस्ट्रेशन केलं आहे त्याच्यातनं मे महिन्यामध्ये जो लकी ड्रॉ होणार आहे अं, तर त्या लकी ड्रॉमध्ये जे शेतकऱ्याचे तुमचे लकी ड्रॉवरनं नावं निघतील त्या शेतकऱ्याला आम्ही अं, आमच्या कंपनीतर्फे अं, विमानानं आम्ही अं, शेतकऱ्याला घेऊन जाणार आणि विमानानं आणणार. जे की आम्ही पाहिण्याचं तिथं रिसर्च प्लॅन असेल, बियाणं बनवण्यापासून प्रोसेस असेल, संपूर्ण जी प्रोसेस असेल ती आम्ही तिथं दाखवणार शेतकऱ्यांना. तुमच्या गावातले जे जे शेतकऱ्याचे लकी ड्रॉमध्ये नाव निघतील अशा क्रम अशा पद्धतीने ह्या अ, मांचल गावामध्ये आम्ही आमच्या कंपनीच्या वतीनं जे की नवीन वाहन हे विकसित झालेलं आहे पी पस्तीस चोवीस, जे की उत्पन्नाचं भाष्य म्हटलंय, त्या वाहनाचं आम्ही जे की ह्या साडेतीनशे लोकांपर्यंत प्रात्यक्षिक करून दाखवलं. तर धन्यवाद.
नाही, तुम्ही आ- आतापर्यंत बस शेतकऱ्या.